वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यासंदर्भात तातडीनं उपाययोजना करा, अन्यथा गांधीवादी मार्गानं उपोषणास बसू, असा इशारा प्राध्यापक राहुल बोळकोटे यांनी दिला आहे.
सोलापूर शहर हद्दवाढ भागातील मार्कंडेय नगर, मुमताज नगरसह इतर भागात लोक मोठ्या संख्येनं राहतात. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दर 6 दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो. या परिसरातील सर्व सोसायट्यांमधील नागरिक अधिकांश प्रमाणात कामगार आणि नोकरदार असून कामानिमित्त नेहमीच बाहेर असतात. महावितरण गुरुनानक सबस्टेशनच्या हद्दीतील वीज पुरवठा नेमका पाणी येण्याच्या दिवशी खंडित होतो. या संदर्भात महावितरण गुरुनानक नगर सबस्टेशनचे कनिष्ठ अभियंता कुलकर्णी यांना राष्ट्रीय गांधी फोरम सोलापूर शहर अध्यक्ष प्राध्यापक राहुल बोळकोटे यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. सध्या भीषण उन्हाळा असून सोलापूर शहर जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्या दिवशी महापालिकेच्या वतीनं पाणी पुरवठा केला जातो, त्याच दिवशी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष देऊन वीज पुरवठा खंडित होऊ नये याची काळजी घ्यावी. वीज पुरवठा खंडित होत असेल तर नागरिकांना पाणी मिळणार नाही, मिळाल्यास कमी प्रमाणात मिळेल. त्यामुळं लोकांना 6 दिवस पाण्याचं नियोजन करण्यास अडचण निर्माण होत आहे. विशेष म्हणजे दररोज दिवसातून किमान 10 ते 15 वेळा वीज पुरवठा खंडित होत आहे. वीज बिल भरणा करण्यास एक दिवस जरी उशीर झाला तर ताबडतोब ग्राहकाचं वीज कनेक्शन खंडित केलं जातं. अशा परिस्थितीत महावितरण कंपनीनं ग्राहकांना चांगली सेवा देणं अपेक्षित आहे, असं प्राध्यापक राहुल बोळकोटे म्हणाले.
विजेचं बिल जर आपण भरलो नाही तर ताबडतोब ही मंडळी येऊन वीज कपात करायला तयार असतात. त्या ठिकाणी ते गोर, गरीब, सामान्य, वंचित, दलित कोणाचाही विचार करत नाही. कामगार वस्ती जास्त आमच्या भागात असतात. ह्या कुठल्या गोष्टीचा विचार न करता ताबडतोब वीज कनेक्शन खंडित केलं जातं. मग जसं तुम्ही वीज पुरवठा खंडित करता वीज बिल न भरल्यामुळं, तशी तुम्ही सेवा पण दिली पाहिजे. शेवटी आम्ही सगळे ग्राहक आहोत, आम्ही तुमच्याकडे इथं भीक मागायला आलो नाही, आमचा अधिकार आहे. आणि जर तुम्ही वीज पुरवठा जर तुम्ही खंडित करत असाल किंवा तुम्ही जर व्यवस्थित जर तुम्ही आम्हाला सेवा देणार नसाल तर तुम्ही हे वितरण व्यवस्थाच बंद करून टाका ना. कशाला करता हे सगळं? लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम कशाला करता?
या शिष्टमंडळात VD Gaikwad, प्राध्यापक मोहनदास गुमते, सूर्यकांत शिवशरण, मल्लिकार्जुन बोळकोटे आदींची उपस्थिती होती.